पुण्यातनं आणखी एक धक्कादायक बातमी. पुण्यातील उद्योजक आणि भाजप आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आलेली होती. या हत्येप्रकरणी आता एक धक्कादायक माहिती समोर येते. पोलीस तपासानुसार सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनीच हत्येची सुपारी दिल्याची माहिती मिळते. सतीश वाघ यांच्या पत्नीला गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांचे शेजारी राहणाऱ्या अक्षय जवळकर यांच्यासोबत प्रेमसंबंध होते असं पोलीस तपासात उघड झालंय. सतीश वाघ हे या संबंधात अडथळा ठरत असल्यामुळे मोहिनी वाघ यांनी पवन शर्मा याला पाच लाख रुपयांची सुपारी देऊन पती सतीश यांची हत्या घडवून आणली. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आरोपी मोहिनी वाघला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. प्रतिनिधी रेवती हिंगवे या सगळ्या संदर्भातनं थेट पुण्यात आपल्याला अपडेट्स देणार आहेत. रेवती, पोलिसांच्या या तपासामधनं सध्या काय ताजी घडामोड समोर येते?
नक्कीच ऋतुजा, आपण जर घटनाक्रम बघितला पहिल्यापासून तर नऊ डिसेंबरला सकाळी मॉर्निंग वॉकला निघालेले सतीश वाघ म्हणजेच भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा जेव्हा ते मॉर्निंग वॉकला निघाले होते तेव्हा त्यांचं अपहरण करण्यात आलेलं होतं. त्यानंतर एक खळबळ उडाली होती आणि जवळपास पुणे पोलीस आणि गुन्हे शाखेचे दहाहून अधिक पथकं ही रवाना करण्यात आलेली होती. त्यानंतर उरळी कांचन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संध्याकाळच्या सुमारास त्यांचा मृतदेह आढळून आलेला होता आणि त्यावेळेस प्राथमिक माहिती अनुसार की कोणीतरी निकटवर्तीयांनीच हा कट रचलेला आहे खुनाचा आणि त्यातून काहीतरी पूर्व वैमनस्यातून हा खून झालेल्याचं प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली होती. त्यानंतर पुढील तपासातून पुणे पुणे पोलीस आणि गुन्हे शाखेने चार आरोपींना अटक केलेली होती, ज्यांनी लाकडाच्या दांडक्याने मारून सतीश वाघ यांचा खून केलेला होता. त्यानंतर पुढील तपासात अक्षय जावळकर जो काही वर्षांपूर्वी भाडेकरू म्हणून सतीश वाघ यांच्या यांच्या घरात राहत होता आणि तेव्हा सतीश वाघ यांच्या पत्नी म्हणजेच मोहिनी वाघ त्यांच्याशी प्रेम संबंध त्यांचे झाले आणि त्यानंतर अशीही माहिती पोलिसांच्या तपासातून समोर आलेली आहे ऋतुजा की त्यांचे प्रेम संबंध होते आणि सतीश वाघ सातत्याने मद्यपान करून मोहिनी वाघ यांना मारहाण करायचे आणि त्यानंतर मोहिनी वाघ यांनी अक्षय जावळकर सोबत यांनी पंधरा दिवस पूर्वी म्हणजेच नऊ डिसेंबरच्या आधी हा सगळा खुनाचा कट रचला आणि पवन शर्मा जो अजून एक आरोपी आहे त्याला जवळपास पाच लाखाची सुपारी देण्यात आलेली होती आणि नऊ डिसेंबरला जेव्हा सतीश वाघ मॉर्निंग वॉकला निघाले होते तेव्हा त्यांचं अपहरण करून खून करण्यात आलं होतं. कालच पुणे पोलीस आणि गुन्हे शाखेने मोहिनी वाघ म्हणजेच सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केलेली होती, कारण जेव्हा अक्षय जावळकरला दोन दिवसापूर्वी अटक झालेली होती पुणे पोलिसांकडनं तेव्हा पुढील तपासात असं निष्पन्न झालं की मोहिनी वाघ म्हणजेच त्यांच्या पत्नी, सतीश वाघ यांच्या पत्नी ह्या मुख्य सूत्रधार आहेत आणि त्यांनीच सुपारी दिलेली होती सतीश वाघ यांच्या खुनाची. आणि आता पुढील तपासात अजून काय निष्पन्न होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आता पुणे पोलिसांकडनं असं सांगण्यात येतंय की जरी चार चार ते पाच आरोपी आता अटकेत असले तरी शक्यता अशी वर्तवली जातीये की अजून आरोपी यात सामील असू शकतात.
असं असलं तरी सुद्धा रेवती, मुख्य आरोपी असलेल्या मोहिनी वाघला कोर्टामध्ये नेमकं हजर करण्यात आलेलं आहे का?
आणि
या संदर्भातली काही माहिती मिळू शकते का?
नक्कीच ऋतुजा, आज पुणे पोलिसांनी पुणे सत्र न्यायालयात मोहिनी वाघ यांना हजर करण्यात आलेलं आहे. अशीही माहिती समोर येत आहे ऋतुजा की जवळपास दहा दिवसांची पोलीस कस्टडी ते मागणार आहेत. का तर जसं मी मगाशी म्हणलं की पुढील तपासात अजून काय निष्पन्न होतं, नक्की काय नक्की रोल प्ले होता या सगळ्या आरोपींचा या सगळ्यामध्ये, हे त्यांना तपास करण्यासाठी दहा दिवसांची पोलीस कोठडी मागण्याची शक्यता वर्तवली जाते.
आणि त्याचमुळे दहा दिवसांची पोलीस कोठडी नेमकी मिळते का, त्या संदर्भातलं कोर्ट नेमकं काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
खरं तर आता कोर्टच्या
रेवती, धन्यवाद सविस्तर माहिती.